अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर शिवधर्म फाउंडेशन व शिवभक्तांकडून काळं फासण्याचा प्रकार घडला आणि याच घटनेनंतर राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला होणारे हे पोलिसांना, गृह खात्याला आणि देवेंद्र फडणवीस यांना माहिती नसणं हेच या सरकारच्या अपयशाचं ठोस उदाहरण आहे, असं जगताप यांनी यावेळी म्हटलंय.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मान्य प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला जो भ्याड हल्ला आहे याचा मी निषेध व्यक्त करतो, सरकारचा धिक्कार व्यक्त करतो. प्रवीणदादा गायकवाड हे नाव बहुजन विचारसरणीच्या लोकांचं एक आवडतं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंवर नितांत प्रेम करणारे प्रवीणदादा, छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे अनमोल विचार, त्यांचा इतिहास खऱ्या अर्थाने बहुजन समाजापर्यंत किंवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणारे प्रवीणदादा हे Maharashtra देशातील तमाम छत्रपती प्रेमींना परिचित असणारे आहेत. आम्हाला जन्मापासूनच जय भवानी जय शिवाजी ही गोष्ट आम्हाला शिकवण्यात आली. त्याच्यामध्ये जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचा अपमान होतोय असं कधीच आम्हाला कधी सांगण्यात आलं नाही. पण संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी नाव असं नाव सांगून आज कुणाला तरी अचानक साक्षात्कार होतोय आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी मान्य प्रवीण दादांना जे काही काळं फासण्यात येतंय ही एक प्रकारे सरकारची फूस आहे असं मला वाटतं. देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत आणि राज्याचे गृहमंत्री पण आहेत. सोलापूर जिल्हा पोलिसांना प्रवीणदादांवर हल्ला होणार हे माहिती नसणं हे एक अर्थे या ठिकाणी Maharashtra सरकारचं आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांचं मोठं अपयश आहे, गृह खात्याचे अपयश आहे. अन्यथा ही सरकारने दिलेली फूस आहे, सरकार पुरस्कृत हा प्रवीणदादांवर हल्ला आहे असा माझा थेट या एकूणच महायुती सरकारवर आरोप आहे.